शेतकऱ्याला कोपलेला आहे निसर्ग. प्रशासनाने आमच्याकडे जाग द्यावी, प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं. आमच्या परपंच आता उघड्यावर पडलेला आहे. शेतकऱ्यांनी पाहावं, आमच्या कपाशीची परिस्थिती पहा. प्रशासनाने जागा व्हावं.
काल 27 सप्टेंबर रोजी शनिवारी रात्री मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने राहुरी तालुक्याच्या पूर्व भागात असलेल्या सर्व भागात उमरे येथील कर्परा नदीला पूर आल्याने नदीकाठच्या आदिवासी वस्तींमध्ये पाणी घुसलेलं आहे. ग्रामस्थ भयभीत झालेले असून सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील आडसुरे, शिवसेनेचे दीपक पंडित, भाजपा व्यापारी संघटनेचे संतोष ढोकणे, कामगार तलाठी जाधव, ग्रामसेवक MN ragad, कृषी अधिकारी बनकर आदींनी तात्काळ या वस्तीमध्ये धाव घेऊन त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी कार्यवाही केलेली आहे.
काल अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपल्या समोर राष्ट्रवादीचे सरचिटणीस सुनील भाऊ अडसुरे आहे. काय सांगाल सुनील भाऊ या पावसासंदर्भात?
पावसा संबंधात आजपर्यंत आम्ही इतर भागातलं बघत होतो, नेवासा असेल, शेवगाव असेल, पाथर्डी असेल, आमच्या करंजी भाग असेल. आता दुरून डोंगर साजरा जसं आपण म्हणतो तशी परिस्थिती आज आमच्या उमरे, ब्राह्मणी, राहुरी तालुका असेल इतकी भयान परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आमच्या कर्परा नदीवर 3 बंधारे होते, तिन्ही बंधारे फुटले, वाहून गेले आणि पाणी इतकं आहे तर जुने लोक सांगत होते आज तर बुवा जवळजवळ नदीचं पात्र सोडून 1-1 किलोमीटर जुनं पाणी आलं होतं. ती परिस्थिती आज निर्माण झाली. आज शेतकरी इतका हातबल झाला आहे, प्रत्येकाच्या घरात पाणी, जनावराला चारा काढता येणार आणि इतकं मोठ्या प्रमाणावर नुकसान आहे. तर सर्वांच्या वतीने मी सरकारला एकच विनंती करतो का बुवा 100% पंचनामे तुम्ही आतापर्यंत सांगितलंय कापशीचे पंचनामे करा किंवा तुरीचे करा, पण ज्यारत खाली नाही. तलाठी भाऊसाहेब असेल, मंडल सर्कल असेल, यांना जर विचारलं तर हे सांगत येत आम्हाला का अजून आम्हाला गायडन्सच नाही, आम्हाला अजून पंचनाम्याच्या सूचनाच नाही. आणि मग फक्त पंचनामे करून शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही, कारण हा देश शेतीप्रधान आहे. आम्ही ऐकतोय जुन्या नेत्यांचे तोंडून का बुवा हा देश शेतीप्रधान आहे. आता तुम्हाला जर सांगायचं जर ठरलं, माझी सरकारला एकच विनंती, आज परिस्थिती अशी आहे का तुम्ही ऊस असेल संपूर्ण याचे 100% पंचनामे केले पाहिजे, कारण शेतकरी याच्यातून बाहेर येऊ शकत नाही. आणि दुसरं असं म्हणणं आहे, पंचनामे करूनच तुम्ही शेतकऱ्याला किती देता? आम्ही काय म्हणतो, 2 टप्पे करा. समजा त्याला कमीत कमी आता अशी परिस्थिती पहिल्यांदा वाटलं बा थोडे थोडे नुकसान झालं, पण आज असं 100% नुकसान आहे. हेक्टरी लाख रुपये दिले तरी शेतकरी याच्यातून सावरू शकत नाही. परंतु मुख्यमंत्री असेल आणि मंत्रिमंडळ असेल यांना विनंती, शेवटी लोकांच्या नजरा सगळ्या तुमच्याकडे लागलेल्या आहेत. पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज इथं बघितलं तर आम्ही आमच्या जीवनात कधी 30-40 वर्ष झाली बघितलं नाही इतकी इतकी बिकट परिस्थिती. आज लेकर बाळ उघडवले, आज मुलांचे शाळेचे वह्या पुस्तकं सुद्धा वाहून गेलेत, म्हणजे इतके कमी याच्यात. परंतु खरोखर आपण तर असं म्हणेन, जसं सगळे देवस्थाने कशा करता पैसा त्या देवस्थानमध्ये, त्याच्यातून त्या देवस्थानच्या याच्यातून सुद्धा सगळीकडून मदत घ्या. तुम्ही नुसते सांगतात हे देव शिर्डी देवस्थान देशात 2 नंबरला आहे, आमकं देवस्थान आहे, अरे पण आपला शेतकरीच भेकायला लागलाय. त्याच्याकरता शेतकऱ्यांनी ही तिजोरी उद्या कमी केली तरी चालेल, पुढं भविष्यात आम्हाला थोडं थोडं माप शेतकऱ्याला कमी दिलं तरी चालेल. पण आज इतकी वाईट परिस्थिती, काही लोकांचे प्रपंच उघडले, मला एकर जमीन आहे, 2 एकर, हा सावरू शकत नाही. तिथून पुढे जर शासनाने जर शेतकऱ्यांकडे लक्ष नाही दिलं तर मला असं वाटतं याचे 2 उद्रेक होते. एक तर आत्महत्याचं प्रमाण वाढेल किंवा नेपाळपेक्षा भयान परिस्थिती या भारतात होईल, या महाराष्ट्रात होईल. कारण जर तर एकच कळकळची विनंती सर्व तरुणांच्या वतीनं, कारण शेवटी सरकारी मायबाप असतं आणि जर अशी परिस्थिती आल्यानंतर याला जर सावरलं नाही तर याचे परिणाम खूप वाईट होतील. म्हणून शासनाला विनंती, तातडीनं तुम्हाला काय लोकांना द्यायचे नंतर द्या शेतकऱ्याला पैसा, परंतु आज तातडीनं काय द्यायचे ते निम्मे होईना पैसे पटकन द्या आणि घोषणा करा 2 दिवसात. नाही तर याच्यातून हे बघितल्यानंतर लोक आता हे दाखवा हे परिस्थिती काय आहे. त्याच्यामुळं ही जी परिस्थिती शेतीची, ऊस सुद्धा खाला झालाय, ऊस खाला झाला तर तुमचं दुसरं पीकच येऊ शकत नाही. काय परिस्थिती. आणि हे यांना एकरभर जमीन आहे, कसं यांनी शेतीचं कर्ज फेडायचं, सोसायटी काढलेली. आज आबा हे बोर्ड कसे झाले तुम्ही बघा, ही काय परिस्थिती. याच्यात जर कापूस नाही राहिला तर या बिचारीने काय करायचं? मुलांची शाळा करायची का शेती बघायची का शेतीवर काढलेलं कर्ज फेडायचं? आज ही ग्रामीण भागात इतकी भयान परिस्थिती निर्माण झालेली. म्हणून शासनाला विनंती का शासनाने याच्याकडं चांगल्या दृष्टीनं बघून आणि प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी आदेश द्या, आदेश देऊन सुद्धा पंचनामे नाही. म्हणून हीच कळकळीची विनंती करून मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
धन्यवाद. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे राष्ट्रवादीचे सुनील अडसुरे यांनी अशी मागणी केली आहे, तात्काळ शासनाने जागर पंचनामे करावे. जागर पंचनामे तलाठी ऑफिसमध्ये बसून का पण सगळ्याचे पंचनामे सरसकट करावे आणि तात्काळ त्यांना मदत मिळावी, नाहीतर नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही, अशी त्यांची माहिती आहे. धन्यवाद. जालिंदर डोकणे.
उमरे परिसरातील एक आमची डागवस्ती आहे, तिथं आमचे 400-500 आदिवासी समाज बांधव राहतात. तर त्या डागवस्तीला उजव्या पूर्व बाजूला आणि दक्षिण बाजूला दोन्ही पण नदी असल्यामुळे पुराणी वेढा घातलेला आहे. उमरेगावचे ग्रामसेवक असतील, तलाठी भाऊसाहेब असेल, सर्वांना बोलावलंय. त्या सर्व भगिनींना त्यांना सर्वांना आम्ही उमरे गावामध्ये राहण्याची व्यवस्था करीत आहोत आणि शासनापर्यंत ती माहिती करू भविष्यात. आता त्यांना सगळं लहान लहान लेकरं आहेत खूप आणि दोन्ही गुण पुराणी वेढा घातलाय, म्हणून त्याला सर्वांना आम्ही गावात घेऊन सांगू.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.